मग नंतर माताजी त्यांच्या संपर्कात आल्या. आता ह्या माताजी कोण होत्या त्यांच्याबद्दल थोडंसं बघूया आपण. हे काय अगदी म्हणजे त्या चरित्राला अल्पसा केलेला फक्त काय स्पर्श आहे, बाकी काही नाही आहे. आदिशक्ती म्हणजे, आणि आमच्या अनघाताईंनी केलेला हा अभ्यास आहे, त्यामुळे तो माझ्यासमोर आहे, म्हणजे त्यांनाच खरं हे श्रेय आहे सगळं. तर ह्या ज्या माताजी आहेत ह्या श्री मदर त्यांना म्हणतात. ह्या एक मंत्रच होत्या, एक देवताच होती, एक शक्ती होती असं म्हणतात की श्री अरविंदांच्या साधनेची अभिव्यक्ती होती ती, आणि सहस्त्रावधी साधकांना सावरणारी एक शक्ती भूमंडळावर अवतीर्ण झालेल्या अतिमानसाची मूर्ती होती माताजी म्हणजे. श्री अरविंद म्हणजे शिव आणि माताजी म्हणजे शक्ती, असं त्यांची ती जोडी होती. आता माताजींचा जन्म कुठे झाला तर पॅरिस शहरामध्ये झालेला आहे. आता हे थोडंसं आठवलं म्हणून सांगते की पॉंडिचेरीमध्ये का गेले, तर पॉंडिचेरी ही फ्रेंच वसाहत आहे आणि तिथे हे म्हणजे पोलीस त्यांच्या पाठीमागे लागलेले होते की इंग्रज पोलीस, की आता यांना पकडायचं, क्रांतिकारक होते ना हे, जहाल होते, त्यामुळे यांना पकडायचं. तर त्यांना मग असा आदेश मिळाला की तू पांडिचेरीमध्ये जाऊन राहा आणि ती फ्रेंच वसाहत आहे, तर तिथे गेल्यानंतर तुला हे इंग्रज पोलीस पकडू शकणार नाहीत. आणि परत पॉंडिचेरीचं महत्त्व असंही सांगितलं जातं की ती अगस्ती मुनींची तपोभूमी आहे. अगस्ती ऋषींनी तिथे तप केलेलं आहे, म्हणजे त्या भूमीला असं स्थान महात्म्य आहे. म्हणून पॉंडिचेरीचं जे तेजो वलय दिसलं आणि नंतर मग ते आपल्या अरविंदांच्या साधनेने ते अतिशय उच्च अशा काय म्हणतात त्याला व्हेव्ज तिथे त्या आहेत पॉंडिचेरीमध्ये. तर असं हे माताजींचं चरित्र आता आपण बघतोय की माताजींचा जन्म पॅरिस शहरात झाला आणि 21 फेब्रुवारी 1878 ही त्यांची जन्मतारीख. त्यांचे सारे बालपण पॅरिस शहरात गेले. पॅरिस हे तसे रंगेल आणि रसिकांचे आश्रयस्थान आहे, पण या गर्दीमध्ये हा एक चिमुकला जीव कसा वेगळीच वाट अनुसरत होता. म्हणजे आपण म्हणतो की आपल्या जीवनावर आजूबाजूचं वातावरण परिणाम करत असतं, पण हे जे आपण बघतोय हे काय बघतोय? अरविंदांचं पण तसंच झालं. राहिले पाश्चात्य संस्कृतीमध्ये, सगळे संस्कार आईवडिलांनी त्यांच्यावर ते केले, पण जे पूर्वजन्मीचं सुकृत होतं ते त्यांचं वयाच्या 14व्या वर्षी त्यांनी जेव्हा भारतभूमीवर पाय ठेवला तेव्हा ते सगळं उदयाला आलं. म्हणजे आपण असंही म्हणतो की 6 वर्षापर्यंत बालमनावर जे संस्कार केले जातात ते अखंड टिकतात असं म्हणतो आपण. पण मग ह्यांच्यावर जे ते पाश्चात्य संस्कृतीचे संस्कार झालेले होते ते कुठेही त्यांनी लक्षात ठेवले नाही. त्यांचं जे पूर्व युगा म्हणजे जन्मोजन्मीची जी साधना होती ती कशी पुढे त्यांची चालू राहिली. म्हणजे हा एक अपवाद म्हटला पाहिजे आपण, त्यांच्या चरित्रामध्ये आपल्याला बघायला मिळतो.
तर या माताजींचं पण तसंच होतं की फ्रान्समध्ये जन्माला आल्या, मग नंतर पॉंडिचेरीत आल्या आणि मग पॉंडिचेरीमध्ये त्यांनी कसं कार्य केलेलं आहे. तर लहानपणी जेव्हा इतर मुली इतर काय खेळ खेळायच्या वगैरे अरविंदांसारखंच, तसं ह्या एकांतामध्ये राहायच्या, ह्या काही त्या खेळामध्ये भाग घ्यायच्या नाही आणि समवयस्कांपासून पूर्णपणे भिन्न असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. अतिशय गांभीर्य त्यांच्या वृत्तीमध्ये होतं. त्यांची आई कधी कधी विचारायची की अगं मुली, तू काय एवढा विचार करतेस, काय एवढी गंभीर आहेस? तेव्हा ती मुलगी म्हणायची, आई मला जगाची चिंता वाटते. म्हणजे आपल्याला रामदास स्वामी आठवायला पाहिजे इथे की चिंता करीतो विश्वाची, तशी ही मुलगी होती. आणि मग ती म्हणायची की मला काही राहवत नाही ग, मला असं शांत आणि एकांतातच राहायला आवडतं. मग रात्र झाली की ही मुलगी पांघरून घेऊन झोपी जायची आणि मग झोपेतच हिला सारं जग दिसायचं आणि तिला असं जाणवायचं की आपण आपल्या शरीराबाहेर पडलो आहोत. म्हणजे लहानपणी किती हा अनुभव तिला यायचा. दूर अंतराळात जात आहोत आणि आपला झगा अंतराळामध्ये विस्तार पावतो आहे, आसमंत व्यापतो आहे आणि त्याला एखाद्या छत्राचे रूप आलेले आहे असं तिला दिसायचं. अवतीभोवतीच्या प्रदेशातून असंख्य अनाथ, अपंग, आर्त, अभागी जीव या छत्राखाली येत आहेत आणि त्यांचं तिथे कल्याण होत आहे असं तिला वाटायचं. आणि त्यांच्या आधीव्याधींचे हरण होत आहे, सारे दुःखमुक्त होत आहेत आणि दुःखमुक्त होऊन परत जात आहेत असं तिला वाटायचं. मग तिला परत असं वाटायचं की हे सत्य आहे की स्वप्न आहे, आपल्याला तर हे स्वप्न पडलंय, हा साक्षात्कार आहे की संभ्रम आहे, हे पण काही तिला कळायचं वयच नव्हतं ते. त्यामुळे मग पण असं मात्र घडत होतं तिच्या बाबतीत. मग असाच आणखी एक प्रसंग सांगितला जातो की 7 वर्षाची ही मुलगी होती तेव्हा ती एका उंच टेकडीच्या टोकावर जाऊन बसली आणि तिथली वाट अरुंद होती, तिला काही खाली उतरता येत नव्हतं आणि टेकडी तर अशी मोठमोठ्या पाषाणांनी भरलेली होती. मग ती टेकडी उतरत होती आणि उतरताना तिचा एकदम तोल गेला आणि तोल गेला आणि ती पडली. ती खाली कोसळणार एवढ्यात तिला अलगदपणे कोणीतरी धरले आणि सावकाशीने खाली उतरवले. तिला तो अज्ञाताचा स्पर्श जाणवला. अनेक चित्रविचित्र प्रसंग असे तिच्या बाबतीत घडत होते. म्हणजे ते जे आमचे वक्ते होते ना ओमप्रकाश कुलकर्णी, तर त्यांनी सांगितलेलं मला आठवत आहे. ते म्हणतात की संतांच्या बाबतीत असे प्रसंग घडतात, भगवंत त्यांना सांभाळतो, तर भगवंत काय फक्त त्यांनाच नाही सांभाळत, भगवंत आपल्याला सुद्धा सांभाळत असतो आणि आपल्या बाबतीत पण असे प्रसंग घडत असतात. पण काय होतं म्हणे की आपण विसरून जातो आणि संत मात्र लक्षात ठेवतात, त्यामुळे असं घडतं म्हणे. <laughs> असं इतकं छान त्यांनी समजावून सांगितलं होतं की बस. कुठली गोष्ट त्यांनी सांगितली होती हो ती पाव वडा पाव काहीतरी भजी खातो आपण मध्ये असं सांगितलं होतं ना. <laughs> छान त्यांनी एक गोष्ट आम्हाला सांगितली होती की तो मुलगा आईला काहीतरी मागत असतो, मागत असतो आणि आई त्याला कांदा भजी देते वाटतं आणि मग पुढे जाते. तर म्हणजे काहीतरी प्रलोभनं आपल्या समोर येतात, म्हणजे आपल्यालाही तो भगवंत मदत करत असतो, आपल्यालाही तो तसंच सांभाळत असतो, पण आपल्या ते लक्षात येत नाही, आपण लगेच बाहेर येतो आणि
खूप भूक लागलेली असते आणि खूप भूक लागलेली असते आणि अचानक एक माणूस भेटतो.
हां असं काहीतरी छान गोष्ट होती ती, मी विसरले आता ती. तर तेव्हा तसं ह्या माताजींच्या बाबतीत घडायचं की अनेक प्रसंग त्यांच्या मनामध्ये ते यायचे. आणि एक प्रसंग तर असा झाला म्हणे की एक माणूस होता आणि ह्यांनी काय केलं, तो जो असा अडदांड माणूस होता म्हणे, तो टवाळखोर होता थोडासा, ह्यांच्याकडे कुठून हत्तीचं बळ आलं, या चिमुकल्या जीवानी काय केलं, त्या अडदांड मुलाचे मनगट पकडलं आणि त्याला जागीच गोल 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 फिरवलं आणि एखाद्या वस्तूप्रमाणे फेकून दिलं. आजूबाजूचे लोक पाहतच राहिले. कोणी म्हणाले ही महाकाली आहे की काय, हिच्यामध्ये कुठून एवढी शक्ती आली, एखाद्या परीचा संचार तर झाला नसेल हिच्यामध्ये, असं सगळ्यांना वाटायला लागलं. आणि त्यांनाही कळलं नाही, ती 7-8 वर्षाची मुलगी, तिलाही कळलं नाही की आपल्यामध्ये एवढी मोठी शक्ती कुठून आली, असाही प्रसंग सांगितला जातो. मग वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी चित्रकलेचा अभ्यास केला, म्हणजे कलावंत होत्या त्या, एका कला केंद्रात त्या जाऊ लागल्या आणि सदैव आपल्या व्यापातच गुंग असायच्या. हाती कुंचला, मनामध्ये कल्पना, ध्यानामध्ये योजना धरून तासन तास त्या एका ठिकाणी बसत असत. आणि तिची लोकविलक्षण हा जो स्वभाव होता त्यामुळे सगळे लोक त्यांच्याकडे आकर्षित व्हायचे. आणि काही काही मुलं मग त्या शाळेमध्ये त्या होत्या ना, तिथली मुलं काहीतरी भांडणं व्हायचे, कटकटी व्हायच्या, तर ते मुलं ह्यांच्याकडे न्याय मागायला यायचे, या मुलीकडे, हेडमिस्ट्रेसकडे न जाता हिच्याकडे आधी यायचे आणि मग ही मुलगी त्यांचा न्याय निवाडा करायची. म्हणजे असं हळूहळू त्यांची अशी अवस्था व्हायला लागली. मग एका मुलीचा पण त्यांनी असा सांभाळ केला की एक मुलगी म्हणे वर्गप्रतिनिधी म्हणून काम करणाऱ्या एका मुलीवर केंद्र प्रमुखाची गैरमर्जी झाली आणि तिचे नाव कमी करण्यात आले. आर्थिक विपन्नावस्थेमुळे ती मुलगी अनिकेत झाली, म्हणजे घर नाही राहिलं तिला, ती आश्रयासाठी हिच्याकडे आली आणि ती मग ह्यांनी तिचा सांभाळ केला. म्हणजे किती लहान मुलगी होती पण तिची जबाबदारी घेतली. म्हणजे पुढे या माताजी झाल्या आणि सगळ्यांचा त्यांनी सांभाळ केला, तर ते लहानपणीच कसं त्यांच्या स्वभावामध्ये होतं ते दाखवलं. मग नातेवाईकांनी हिचं असामान्यत्व ओळखलं होतं आणि माताजींचे हे जीवन गंगेसारखे पवित्र होते. जगाची मलिनता दूर करून ते संपन्न करणे हाच त्यांचा ध्यास होता. माताजी म्हणतात, कोणाच्याही मदतीशिवाय, ग्रंथाच्या आधाराशिवाय, गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय त्या अधिकारपदी पोचल्या.
कोणा एका भारतीयाने त्यांना गीतेचा अभ्यास करायला सांगितला. म्हणजे तेच म्हटलं ना की ही जी जोडी होती माताजी आणि श्री अरविंद यांना असे कोणी गुरु त्यांनी केलेले नव्हते, पण त्यांना असं कोणीतरी मार्गदर्शक भेटत गेले आणि तेच त्यांचे स्वतःचे गुरु झाले नंतर. की माताजींना कोणीतरी सांगितलं, गीता दिली म्हणे, आणि ते गीतेचं चिंतन करायला सांगितलं. मग माताजींनी ते केलं आणि पुढे पुढे स्वप्नात त्यांना एक दिव्य पुरुष दिसायला लागला आणि त्यांना असं वाटायचं की हा श्रीकृष्ण आहे, म्हणजे तो दाढीवाला वगैरे, म्हणजे हे श्री अरविंद त्यांच्या स्वप्नात यायचे, पण त्यांना काही त्यांची ओळख नव्हती. त्या फ्रान्समध्ये, हे इकडे, त्यांना काही माहिती नव्हतं. पण एक दिव्य पुरुष त्यांना दिसायला लागला. मग वयाच्या 12व्या वर्षी ईश्वराच्या अस्तित्वाच्या खाणाखुणा त्यांच्या ध्यानी आल्या. एवढेच नव्हे तर साक्षात्काराची शक्यता त्यांना वाटू लागली. वय वर्षे किती? फक्त 12. <laughs> त्यांचे प्रगट रूप आपणास पाहता येईल का असा आत्मविश्वासही त्यांना वाटायला लागला. आणि मग भूतलावर भगवंताचे राज्य येईल असा आशावाद त्यांच्या मनामध्ये अंकुरला. ईश्वराचा साक्षात्कार हे त्यांची वेड झाले. त्यांना या साक्षात्काराचा मार्ग दाखविणारे महापुरुष स्वप्नात भेटू लागले. त्यापैकी काही जण नंतर प्रत्यक्षातही त्यांना भेटले. त्यापैकी एका अवतारी पुरुषाचा संबंध गूढ अनुभवांच्या पातळीवर वारंवार येऊ लागला आणि त्याला माताजी श्रीकृष्ण म्हणायला लागल्या. मग त्या उपासना करायला लागल्या. हे सारे स्वप्नामध्ये घडायचं बरं का. आणि मग प्रत्यक्षातही कधी कधी त्यांना असे अनुभव यायचे. मग माताजींना पडणारी ही स्वप्न सूचक होती. एका साक्षात्कारी व्यक्तीला घडणारे हे स्वप्नदर्शन होते. पहाटेच्या प्रसन्न समयी माताजी आपल्या घरात एका खिडकीच्या तोंडाशी एकट्याच ध्यानाला बसत. त्यांना दूरवरच्या गोष्टी दिसत. कधी त्या आपल्या आईला विश्वासाने सांगत. आईला त्यांचा कधी कधी अभिमानही वाटायचा आणि कधी कधी आपल्या मुलीचं प्रेम असल्यामुळे ही लहान मुलगी आहे, हिला काय असे अनुभव येतात, त्यामुळे कधी कधी भीती पण वाटायची आईला. पुढे एका नातेवाईकाने त्यांना शास्त्रशुद्ध गूढविद्येचा अभ्यास करायला सांगितला आणि त्याच्यामध्येही त्या पारंगत झाल्या. पण त्यांना ती गूढविद्या काही शिकायची नव्हती. भूतपिशाच वगैरे या गोष्टीशी त्यांचा काही संबंध नव्हता. मग त्यांना असं वाटलं की अमंगल शक्ती काय करायच्या आहेत आपल्याला, त्या अमंगल शक्ती कशा परतवून लावायच्या याच्यामध्ये सुद्धा, या शास्त्रामध्ये सुद्धा त्या निष्णात झाल्या. पण ही गूढविद्या काही त्यांना, हा काही आपला धर्म नाही आहे, आपल्या जीवनाचा धर्म हा नाही आहे. सिद्धी व चमत्काराचे त्यांना कधीच आकर्षण वाटले नाही. परमेश्वराहून श्रेष्ठ असे प्राप्तव्य काहीच असू शकत नाही, ही माताजींची धारणा होती. की ते म्हणतात परमेश्वर प्राप्ती करून घेणं हेच फक्त माझं ध्येय आहे, अशी त्यांची श्रद्धा होती. मग योगायोगाने त्यांचे जीवन सांगाती, त्यांचं लग्न झालं. पुढे त्यांना रिचर्ड पॉल नावाचे पती मिळाले आणि मग ते सुद्धा त्यांना पण त्यांचा स्वभाव लक्षात आला आणि ते त्यांना मदतच करत होते.
नंतर मग काय झालं की त्यांना ते जे स्वप्नदृष्टांत व्हायचे, त्यांना श्रीकृष्ण म्हणून असं दिसायचं कोणीतरी, तर मग त्यांनी रिचर्ड पॉल म्हणजे आपल्या पतींना हे सांगितलं की मला असं असं होतंय. मग रिचर्ड पॉल एकदा भारतात आले आणि भारतात आल्यानंतर ते पॉंडिचेरीला आले आणि ते अरविंदांना भेटले. आणि माताजींनी त्यांना काही प्रश्न लिहून दिलेले होते की हे प्रश्न आहेत, तुम्ही भारतात जाताय तर तो योग्यांचा देश आहे म्हणतात, तर तिथे कोणी भेटलं तर माझ्या ह्या प्रश्नांची उत्तरं विचारा. आणि मग ह्या रिचर्ड पॉल जे होते यांनी अरविंदांना भेटल्यानंतर हे प्रश्न विचारले आणि मग त्यांना त्या सगळ्या समाधानकारक उत्तरं मिळाली. परमेश्वराच्या पाऊलखुणा त्या उत्तरामध्ये त्यांना आढळल्या. आणि मग त्यांनी मग त्यांनी जाऊन आपल्या पत्नीला सांगितलं की असे असे एक गृहस्थ आहेत आणि त्यांनी मला हे सगळं तुझ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. आणि ते बघून मग त्यांनी त्यांना भेटायचं ठरवलं अरविंदांना. आणि मग <coughs> त्या पॉंडिचेरीला आल्या. एक वर्षभर त्या पॉंडिचेरीला राहिल्या माताजी सुरुवातीला. मग त्या काळात श्री अरविंदांच्या साधन पद्धतीची त्यांना कल्पना आली. एक प्रकारचे आंतरिक सामरस्य व तादात्म्य अनुभवल्यामुळे त्यांची खात्री झाली की ज्या मार्गाच्या गुरुच्या प्रतीक्षेत आपण होतो तेच आपल्याला हे अरविंदांच्या रूपाने भेटलेले आहेत असं त्यांना मनोमनी कळलं. आणि आता जीवनातील शोधाशोध संपलेली आहे, आता उरलंय ते फक्त अनुसरण आणि साधन. मग श्री अरविंदांचे अस्तित्व हे प्रसाद चिन्ह आहे, मानवतेच्या उत्थानाचे श्री अरविंद हे अग्रदूत आहेत असं त्यांच्या लक्षात आलं. मग माताजी प्रथम पॉंडिचेरीला आल्या तेव्हाच त्यांना सुमारे 10 मैलाच्या अंतरावरून त्यांना पॉंडिचेरीच्या वातावरणाची चाहूल लागली. आणि श्री अरविंदांच्या ध्यानभूमीतील अणुरेणू परिवर्तन पावले आहेत हे त्यांनी त्या एवढ्या अंतरावरून ओळखलं. योग्याच्या तपोबलाने जडातही चैतन्याचे आविष्कार घडू शकतात हे माताजींनी जाणले. पृथ्वीतलावरील जीवनाचे परिवर्तन घडविण्यासाठी श्री अरविंदांचे साधन हा सुगम, सुकर आणि सफल मार्ग आहे असं त्यांना वाटायला लागलं. आणि 1915 साली माताजी परत फ्रान्सला गेल्या. 1916 साली त्या जपानमध्ये गेल्या आणि पुढची 4 वर्षे त्यांनी जपानमध्ये काढली. तेथील वास्तव्यात गुरुदेव टागोरांची, रवींद्रनाथ टागोर त्यांना भेटले. रवींद्रनाथ टागोर अरविंदांना सुद्धा भेटलेले होते. आणि मग त्या रवींद्रनाथ टागोरांनी बघितलं की ह्या मुलीची बुद्धिमत्ता किती श्रेष्ठ आहे, गुणवत्ता आहे, हिच्याकडे योग्यता आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की तू शांतिनिकेतन जे होतं त्यांचं त्याची व्यवस्था बघ असं तिला त्यांनी सांगितलं. परंतु आपल्या सहवासाने विद्यार्थी विश्वाचे तू विद्यार्थ्यांवर संस्कार खूप छान करशील असं मला वाटतंय. म्हणून त्यांनी प्रस्ताव ठेवला तिच्या पुढे शांतिनिकेतन सांभाळण्याचा. परंतु माताजींनी आपला हा मनोदय वेगळा असल्याचे सांगितले. जेथे आपले साधन निर्वेधपणे घडेल तेथे आपण राहणार आहोत असं त्यांनी सांगितलं. आणि मग 24 एप्रिल 1920 साली त्या पुन्हा पॉंडेचेरीत आल्या. मग मात्र त्या कायम राहिल्या. तेव्हापासून त्यांच्या निर्वाण क्षणापर्यंत त्या पॉंडेचेरीतच राहिल्या. त्या आल्या तेव्हा 42 वर्षाच्या होत्या आणि निर्वाण समयी त्यांचे वय 95 वर्षाचे होते. म्हणजे एवढे वर्ष त्या या आपल्या भारतभूमीमध्ये राहिलेल्या आहेत. त्या आल्या त्या वर्षी नोव्हेंबर 24ला मोठे वादळ झाले. त्यांचे घर गळू लागले. श्री अरविंदांनी आपल्या निवासस्थानी राहण्याची त्यांची सोय केली. त्या दिवसापासून माताजी आश्रमवासिनी झाल्या. एक विदेशी महिला एवढी निकट येऊन राहते हे काही साधकांच्या प्रकृतीस मानवले नाही. आता तेव्हाही समाज जरा वेगळं पाहण्याचा दृष्टिकोन असतो समाजाचा, त्यामुळे विरोधही झाला त्यांना. पण त्याच्यानंतर काय झालं की त्यांचं पण माताजींचे मन मोठे होते आणि त्यांच्या वागणुकीमुळे त्यांचं सगळे संस्कार सगळं बघून विरोधाची वादळे हळूहळू विरून गेली. आईची माया आणि योगिनीची छाया घेऊन आलेल्या ह्या पाश्चात्य महिलेने सर्वांना आपलेसे केले. 1920 ते 1926 हा काळ माताजींनी व्यक्तिगत तपश्चरणात घालवला. म्हणजे लोकांपुढे यायचं तर आधी आपण साधना केली पाहिजे, आपण योग्य बनलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येक संतच हे करत असतात. व्यक्तिगत साधना त्यांनी केली. त्या काळात श्री अरविंद सर्वांना भेटत, माताजी थोड्या दूर राहत, पण दूरस्थांना त्यांच्या दर्शनाचा योग क्वचितच येई. माताजींना येणारे अनेक अनुभव श्री अरविंदांना येणाऱ्या अनुभवाशी संवादी होते. म्हणजे श्री अरविंद तर म्हणतात की माताजी म्हणजे साक्षात सच्चिदानंदाची शक्ती होय. महेश्वरी, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती ही सर्व माताजींची रूपे होत असं अरविंद स्वतः म्हणतात. आणि विश्वनिर्माणाच्या प्रक्रियेमागे असणारे ईश्वरी बल म्हणजे माताजी आहेत. श्री अरविंद व माताजी यांना अतिंद्रिय पातळीवर दिसलेले परस्परांचे रूप हे कुरुक्षेत्रावर अर्जुनाला दिसत होते. अतिंद्रिय अनुभव म्हणजे इंद्रियांच्याही पलीकडे येणारा जो अनुभव असतो तो त्यांना झालेला होता. ते इतरांना दिसू शकत नव्हते. माताजी व श्री अरविंद या दोघांनाही पूर्व साधनेमुळे दिव्य दृष्टी प्राप्त झालेली होती आणि त्यामुळे ईश्वरी वैभवाचे अवलोकन करणे त्यांना शक्य झाले. माताजी व श्री अरविंदांना पूर्वसाधनामुळे दिव्य दृष्टी प्राप्त झाली होती. त्यांची पहिली भेट ही योगमार्गावरील दोन अधिकारी म्हणून झाली. म्हणजे जेवढा अधिकार श्री अरविंदांचा होता योग साधनेमध्ये तेवढाच अधिकार श्री माताजींचा सुद्धा होता.
हा अधिकार सतत वाढतच होता. तपात खंड नव्हता, साधना अखंड होती, आंतरिक बल वाढत होते. दोघांनाही सर्व महासिद्धी अनुभवल्या होत्या त्यांनी. आणि त्यांची जेव्हा प्रथम भेट झाली ते ठिकाणसुद्धा आम्ही तिथे बघून आलो पॉंडेचेरीवर. सर्व सिद्धींचा त्याग करण्याची क्षमताही दोघांच्यात होती. अतिमानसाला आवाहन करून भूमंडळावर ते कायमचे स्थिर आणि स्थापन करून अवनीतल संपन्न करणे हे या दोघांचे स्वप्न होते. पॉंडेचेरीच्या आश्रमात कानाकोपऱ्यात एक प्रकारची प्रसन्नता, निरवता, शुद्धता आणि सुव्यवस्था अहोरात्र नांदते. म्हणजे आपण जरी तिथे आम्ही आता जाऊन आलो तर इतकं प्रसन्न आणि शांत एक वेगळं वातावरणात आपण गेलोय असं आपल्याला नक्कीच वाटतं. माताजींचे मूळचे नाव मीरा होते. त्या मीरा रिचर्ड म्हणून ओळखल्या जात. श्री अरविंद सुरुवातीला त्यांना मीरा म्हणत. पुढे ते एमच्या अक्षराजवळ अडखळू लागले आणि एके दिवशी अचानक त्यांच्या तोंडात आलं मदर, आणि तेव्हापासून ते त्यांना मदर म्हणायला लागले आणि म्हणून मग त्यांचं हे श्री माताजी हे नाव रूढ झालं. नाही तर त्यांचं खरं नाव आधी मीरा होतं. या उत्स्फूर्त नामप्रसंगी नलिनीकांत गुप्ता तेथे हजर होते म्हणे, जेव्हा यांनी त्यांना मदर असं म्हटलं अरविंदांनी. माताजींना मानवेतर प्राणी आणि वनस्पती विश्वाची ओढ होती. आश्रमाच्या आवारातील फुलझाडे दररोज माताजींसाठी फुलत. माताजींना टापटिपणीचे कमालीचे वेड होते. कसलाही अस्ताव्यस्तपणा त्यांना खपत नसे. प्रत्येक वस्तूचा वापर सन्मानपूर्वक घडला पाहिजे असा त्यांचा आग्रह होता. प्रत्येक वस्तूला अस्तित्व आहे, व्यक्तिमत्व आहे, इतका कोमल आणि सूक्ष्म भाव त्यांचा होता. म्हणजे भाजी कापताना सुद्धा म्हणे त्या परवानगी घ्यायच्या त्या भाजीची, मग ती भाजी कापायची, <laughs> असं त्यांचं मन होतं. माताजी एक कुशल चित्रकार पण होत्या, एक कुशल संगीतज्ञ होत्या, त्या आर्किटेक्चर पण होत्या म्हणे. ते जे ऑरोविल जे बांधलेलं आहे ते त्यांनी स्वतः डिझाईन केलेलं आहे. त्यानंतर माताजी एक कुशल चित्रकार होत्या, संगीतज्ञ होत्या. चित्रकला आणि संगीत या दोन्ही विषयात असणारी संवादाची आणि संगतीची कल्पना त्यांच्या रोमारोमात भिनलेली होती. त्यांची प्रत्येक हालचाल ही सुरेल संगीताची तालबद्धता घेऊन प्रगट होत असे. म्हणजे त्यांचा फोटो आम्ही बघायचो ना, श्री अरविंद आणि श्री माताजींचा फोटो असा प्रत्येक ठिकाणी तिथे आहे. त्या फोटोला हार नाही घातलेला, उदबत्ती नाही तिथे, कापूर नाही लावलेला, असं काहीही नसतं. फक्त अशी छानपैकी फुलं मांडून ठेवलेली असतात त्यांच्यासमोर. म्हणजे अशी अशी सौंदर्य दृष्टी काय असते ती त्या ठिकाणी आम्हाला बघायला मिळाली. आणि अतिशय शांतता, अतिशय नीरव अशी शांतता, प्रसन्नता अशी अनुभवायला मिळाली.
प्रत्येक वस्तूला अस्तित्व असतं, हे त्यांचं एक मनामध्ये होतं. माताजी उत्तम टेनिस खेळायच्या. त्या प्लेग्राऊंडवर पण आम्ही जाऊन आलो जिथे त्या टेनिस खेळायच्या, मुलांना शिकवायच्या. आणि 70 उलटल्यावरही त्या चांगल्या खेळाडूंना नामोहरम करायच्या. माताजी स्कॉलर होत्या, अनेक विषयांचा त्यांना व्यासंग होता. आणि अशा विविध गुणांनी संपन्न असणारे हे व्यक्तिमत्व परमार्थ परायण असेल हे कोणालाही खरं वाटणार नाही. म्हणजे त्यांनाही अध्यात्माची आवडही होती. पण श्री अरविंद आणि माताजी यांची परमार्थाविषयीची कल्पना अगदी वेगळी होती. म्हणजे परमार्थ म्हणजे आयुष्यातून उठलेल्या, मनातून निराश झालेल्या लोकांसाठी नाही आहे असं ते म्हणायचे. तर परमार्थ म्हणजे कसा आहे म्हणे, तर रसपूर्ण जीवन जगणाऱ्या उत्साही व्यक्तींनी घेतलेला जीवन रहस्याचा भेद म्हणजे परमार्थ आहे. म्हणजे आपला जन्म कशासाठी झालाय, आपण कोणत्या कार्यासाठी इथे आलेलो आहे, हे जीवन रहस्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी म्हणून आपला जन्म झालेला आहे. म्हणून काय अगदी निराश झालेला म्हातारपणी आम्ही परमार्थ करू असे बरेच जण म्हणतात. तर तसं न करता तरुणपणीच ह्या सगळ्या जगातल्या ह्या अनेक विध गोष्टी आहेत जगामध्ये की ज्याचं आपल्याला अजिबात ज्ञान नसतं. आपल्याला जे दिसतं तेवढंच आपण खरं मानतो. त्या बेडकाला कसं ते जे डबकं असतं तेवढंच त्याचं विश्व असं त्याला वाटतं. तर तसं न करता हे केवढं मोठं जग आहे आणि ते आपण काही बाहेर हिंडून फिरून काही इथं जाणं आपल्याला शक्य नाही आहे. मग आपण समजून कशातून घ्यायचं, तर या संतांच्या चरित्रातून, त्यांनी लिहिलेल्या वाङ्मयातून, त्यांनी अभ्यास केलेलाच आपण अभ्यास करायचा. आपली बुद्धी तेवढीच आहे, त्यामुळे त्या अल्पबुद्धीने आपण आपल्याला समजेल तेवढं त्यांचं चरित्र वाचायचं आणि पुढे चालू लागायचं. तर असे हे अरविंद, श्री अरविंद ज्या दिवशी आपल्या साधनेत पूर्णार्थाने रममाण झाले त्या दिवसापासून माताजींनी त्यांची जागा घेतली. म्हणजे एक वेळ अशी आली म्हणे की अरविंद म्हणाले की आता बस, आता मी म्हणजे समाधी घेणार, आता मला जायची वेळ माझी झालेली आहे. मग त्यांनी सगळा कारभार आपल्या माताजींवर सोपवला. साधकांच्या दैनंदिन जीवनाचे सूत्रसंचालन त्या करू लागल्या. 1920 ते 1926 या काळात साधनेने प्राप्त झालेल्या सर्व सामर्थ्यानिशी माताजी सर्व साधकांच्या पाठीशी येऊन उभ्या राहिल्या. त्यांची थोरवी अशी होती की त्यांनी आपले सर्वस्व श्री अरविंदांच्या पायी वाहिले होते. त्यांच्या आज्ञेस अनुसरून समोर येईल ते कार्य त्यांनी पत्करले. म्हणजे त्या कोण होत्या, तर त्या अरविंदांच्या, श्री अरविंदांच्या आध्यात्मिक सहचारिणी होत्या माताजी. समोर येईल ते कार्य त्या करायच्या. आपल्या अधिकाराचा विचार त्यांनी कधी केला नाही, स्वतंत्र मार्गही शोधला नाही. पूर्वजीवनातील साऱ्या सिद्धींचा त्याग करून त्या श्री अरविंदांच्या दारी आल्या. श्री अरविंदांना अभिप्रेत असणारा देवसंघ त्यांनी उभा केला. श्री अरविंदांच्या योगसाधनेत युगानुयुगे सहभागी होणाऱ्या माताजींनी आपले इहलोकीचे अवतार कार्य संपवले ते श्री अरविंदांच्या महाप्रयाणानंतर.
सुमारे 2 तपांनी म्हणजे 24 वर्ष जवळजवळ त्या होत्या. युगानुयुगाचे आपले योगदान अखंडितपणे चालावे यासाठी त्यांना देहत्यागाची आवश्यकता भासली. अतिमानसाच्या अवतरणामुळे अपरिहार्य ठरणाऱ्या अमरत्वाची धारणा करण्यास निसर्गाने घडविलेले हे मर्त्य शरीर असमर्थ ठरले. एका नवीन पारमार्थिक सुवर्णदेहाचे अस्तित्व त्यांना यापूर्वी भासमान झाले होते. पूर्ण योगाचे अनुसरण, पूर्ण योग यांनी जो आपल्या लिहिलेला आहे, वाङ्मय पण प्रचंड आहे यांचं, सगळं इंग्लिशमध्ये आहे म्हणे आणि मराठीमध्ये पण काही काही पुस्तकं त्यांची आहेत. तर हा जो पूर्ण योग आहे तो अरविंदांचा जो होता तो त्यांचा पूर्ण योग असं त्याला म्हटलं जातं. याचं अनुसरण माताजींनी केलेलं आहे आणि पूर्ण योगाचे अनुसरण करणाऱ्या साधकांची अशी धारणा आहे की माताजींचा वास भुवनत्रयी घडतो आहे. म्हणजे श्री अरविंद आणि श्री माताजी अजूनही या भूतलावर आहेत आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला त्यांच्या कशा त्या व्हेव्ज मिळतात, आपल्याला त्या सगळ्या संवेदना मिळतात आणि ह्याच्यासाठी तिथे जावं असं आपल्याला ते जे आम्हाला जे होते मार्गदर्शक श्री आणि सौ सरोदिया म्हणून, तर ते असे शिबिरं ठेवतात. पॉंडेचेरीमध्ये आत्ता आम्ही जाऊन आलो जानेवारी महिन्यामध्ये. तसंच नैनितालला सुद्धा त्यांचं शिबिर असतं आणि तिथेसुद्धा नैनितालला सुद्धा श्री अरविंदांचं वास्तव्य झालेलं आहे, तिथेही ते राहिलेले आहेत. त्यामुळे तिथेसुद्धा हा असाच अनुभव साधकांना येतो. ती पण त्यांची तपोभूमीच आहे, साधना केलेली आहे त्यांनी तिथे. आणि या सगळ्याचा अनुभव घेण्यासाठी म्हणून सगळ्यांनी जावं यासाठी म्हणून हा थोडासा परिचय मी आपला आणि माहिती व्हावी, आपल्याला माहिती पण नसते ना, त्यामुळे मग हा थोडासा परिचय मी त्यांचा करून दिलेला आहे. माझ्या अल्पबुद्धीला जमेल तेवढं केलेलं आहे आणि सगळं काही अनघाताईंचं लेखन होतं ते फक्त मी तुमच्यापुढे वाचून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे वेडे वाकुडे बोलीन परी मी तुझाच होईन असं आपले संत म्हणतात. त्याप्रमाणे काही चुकलं असेल तर मला माफ करा आणि शांतपणे तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देते आणि या ठिकाणी मी थांबते. ओम तत्सत् श्री कृष्णार्पणमस्तु.